आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. विटा पोलीस स्टेशन निर्भया पथकाची कॅफे मालकाविरुद्ध कार्यवाही. सांगली जिल्हा, तालुका खानापूर. विटे शहरातील काही दिवसांपूर्वीच कॅफे चालक मालक प्रकरण चांगलेच गाजले होते आणि त्यावेळी कॅफे मालकांना समज देऊन सुद्धा कॅफे मालकाने येरे माझ्या मागल्या या भूमिकेत जैसे ते तैसे परिस्थितीत विटे शहरातील खानापूर रोडलगत असणाऱ्या सनशाईन कॅफे मालकाविरोधात दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी अल्पवयीन तीन मुलं व तीन मुली आढळून आल्याने या कॅफेचे मालक ओंकार किर्दत, राहणार ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पन्नास दोन हजार चोवीस भादवीचं न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून यापुढे असे काही प्रकार घडणार नाहीत याबाबत कॅफे मालक पस्तीस तीन प्रमाणे नोटीस बजावण्यात आली. तसेच विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणपन्नास दोन हजार चोवीस बी एन एस कलम दोनशे एक्क्याऐंशी एकशे पंचवीस ऑब्लिक ए एकशे पंचवीस ऑब्लिक बी तीनशे चोवीस oblique A M V act एकशे चौऱ्याऐंशी एकशे चौतीस प्रमाणे फिर्यादी सौ उज्ज्वला प्रवीण कदम, वयवर्षे छत्तीस, मूळ राहणार अंबाबाई मंदिराजवळ उमरज, तालुका कराड, जिल्हा सातारा, सध्या राहत आहे उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली. दिनांक वीस आठ दोन हजार चोवीस रात्री आठ वाजेच्या सुमारास सुलतान गादे येथे या फिर्यादीच्या पतीस प्रवीण लक्ष्मण कदम, वयवर्षे चाळीस, हे डिस्कवर एम एच अकरा ए एक्स त्र्याहत्तर शहाण्णव वरून उमरज ते उमराणीच्या दिशेने जात असताना चारचाकी एम एच तेरा डी क्यू शहात्तर पंधरा या गाडीने मागून जोराची धडक दिल्यामुळे प्रवीण कदम हे गंभीर जखमी झाल्याचे विटा पोलीस स्टेशन येथे नोंद करण्यात आली. या घटनेचा पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल बक्कल नंबर सोळा पंचाहत्तर भोसले हे करीत आहेत. STAR ONE NEWS vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.